मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या आधुनिक भारतात ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी विविध योजना राबविल्या जात आहेत. त्याच प्रकारे सर्वात महत्त्वाची म्हणजे ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र योजना. या योजनेअंतर्गत 60 वर्षावरील नागरिकांना विशेष ओळखपत्र दिले जाते, जे त्यांच्या जीवनातील अनेक क्षेत्रामध्ये सहाय्यक ठरते. तर चला मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक कार्डाचे महत्त्व आणि वैशिष्ट्य काय आहे ते समजून घेऊया. ज्येष्ठ नागरिक कार्ड हे केवळ एक ओळखपत्र नसून ते एक बहुउद्देशीय दस्तावेज आहे. हे कार्ड धारकांना विविध सरकारी योजना, सवलती आणि सुविधांचा लाभ देण्यास मदत करते. या कार्डामुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनिक जीवनात येणाऱ्या आर्थिक आणि सामाजिक आव्हानाला समोर जाण्यास मदत होते. या योजनेसाठी पात्रता पुढीलप्रमाणे आहे. नागरिकांचे वय 60 वर्ष किंवा त्याहून अधिक असावे. राष्ट्रीयत्व भारतीय नागरिक असावा. निवासी पुरावा संबंधित राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाचा कायमस्वरूपी निवासी असावा. अर्ज प्रक्रिया. ज्येष्ठ नागरिक कार्डांसाठी दोन पद्धतीने अर्ज करता येतो, ऑनलाईन आणि ऑफलाईन. दोन्ही पद्धतीमध्ये आवश्यक कागदपत्राची पूर्तता करणे महत्त्वाचे आहे. या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र या प्रकारे आहे. आधार कार्ड, वयाचा पुरावा, जन्म दाखला, शाळा सोडण्याचा दाखला, राहण्याचा पुरावा, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, वीज बिल, पासपोर्ट आकाराचे अलीकडील छायाचित्र, पेन्शनधारक असल्यास पेन्शन दस्तावेज. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया या प्रकारे आहे. संबंधित राज्य सरकारच्या अधिकृत पोर्टलवर जा. नवीन वापरकर्ता नोंदणी, आवश्यक माहिती भरा. सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. ऑनलाईन शुल्क भरा. अर्ज सबमिट करा आणि पावती डाउनलोड करा. जर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर त्याची प्रक्रिया या प्रकारे आहे. स्थानीय महानगरपालिका कार्यालयात किंवा जिल्हा समाज कल्याण कार्यालयात जा. अर्ज फॉर्म घ्या आणि भरा. आवश्यक कागदपत्रांची छायांकित प्रत जोडा. अर्ज संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा करा. पावती घ्या आणि जतन करून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरू शकता. तर हे होते मित्रांनो ज्येष्ठ नागरिकांसाठी ओळखपत्र योजनेबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.